राजकारण, समाजकारण, कृषी व उद्योग, मनोरंजन व क्रीडा. आपण पाहत आहात न्यूज एटीन महाराष्ट्र, आवाज महाराष्ट्राचा. जागतिक पातळीवर त्रेचाळीस देशात कार्यरत असणारी आणि तीन लाख नव्वद हजार सदस्य संख्या असणारी देशातील नंबर एकची पत्रकार संघटना अर्थात व्हॉइस ऑफ मीडियातर्फे विविध समाजोपयोगी उपक्रम राबवले जातात. याच पार्श्वभूमीवर जळगाव येथे व्हॉइस ऑफ मीडिया आणि मंगळग्रह सेवा संस्था यांच्या संयुक्त विद्यमानं लोकशाहीला बळकट करण्यासाठी अनोखा उपक्रम सुरू करण्यात आला आहे. मतदानाबाबत जनजागृती करण्याच्या उद्देशानं तसेच मतदानाची टक्केवारी वाढवण्यासाठी पाच नोव्हेंबर रोजी जिल्हाधिकारी कार्यालय परिसरातून मतदार जनजागृती रथाला जिल्हाधिकारी आयुष प्रसाद आणि पोलीस अधीक्षक महेश्वर रेड्डी यांनी हिरवी झेंडी दाखवली. हा मतदार जनजागृती रथ जिल्ह्यातील अकरा विधानसभा मतदारसंघात गावोगावी फिरून लोकांना मतदानाबाबत जागृत करत आहेत. देशातील नंबर एकची असलेली पत्रकार संघटना व्हॉइस ऑफ मीडिया आणि मंगळग्रह सेवा संस्था यांच्या संयुक्त विद्यमानं मतदार जनजागृती रथाचा शुभारंभ जिल्हाधिकारी आयुष प्रसाद आणि पोलीस अधीक्षक महेश्वर रेड्डी यांच्या हस्ते करण्यात आला. यावेळी अप्पर जिल्हाधिकारी अंकुश पिणाटे, अप्पर जिल्हाधिकारी भीमराज दराडे, व्हॉइस ऑफ मीडियाचे प्रदेश सरचिटणीस डॉक्टर दिगंबर महाले, जिल्हा सहाय्यक नियोजन अधिकारी राहुल इधे, जिल्हा पुरवठा अधिकारी संजय गायकवाड, जिल्हा माहिती अधिकारी युवराज पाटील, जैन उद्योग समूहाचे मीडिया डायरेक्टर अनिल जोशी, तहसीलदार डॉक्टर सुरेश कोळी, ज्येष्ठ रंगकर्मी शंभू पाटील, ग स पतपेढीचे संचालक राम पवार आदींसह व्हॉइस ऑफ मीडियाचे जिल्हा संघटक जयेश कुमार काटे, व्हॉइस ऑफ मीडियाचे तालुका अध्यक्ष उमेश काटे, अजय भामरे, ज्येष्ठ सल्लागार विवेक अहिरराव, उमेश धनराळे, मिलिंद पाटील, जयंतलाल वानखेडे, बापूराव ठाकरे, शरद कुलकर्णी, दिनेश नाईक, दयाराम पाटील, जगदीश पाटील, उमाकांत ठाकूर, राहुल पाटील, किरण चव्हाण, संजय पाटील, हेमंत वैद्य आदी पत्रकार उपस्थित होते. हा मतदार जनजागृती रथ जिल्ह्यातील अकरा विधानसभा मतदारसंघात गावोगावी फिरून लोकांना मतदानाबाबत जागृती करणार आहे. या रथाच्या माध्यमातून मतदारांना कोणत्याही आमिषाला बळी न पडता मतदान करण्याचं आवाहन करण्यात येत आहे. मतदारांनी शंभर टक्के मतदान कसे करता येईल यासाठी हा उपक्रम फायदेशीर ठरणार आहे. यावेळी जिल्हाधिकारी आयुष प्रसाद म्हणाले की मंगळग्रह सेवा संस्था आणि व्हॉइस ऑफ मीडियानं केलेला हा उपक्रम अतिशय कौतुकास्पद आहे. या मतदार जनजागृती रथामुळे जिल्ह्यात मतदानाची टक्केवारी निश्चितच वाढणार आहे. या उपक्रमाचा आदर्श घेत इतर सामाजिक संस्थांनीही पुढाकार घ्यावा असं आवाहनही त्यांनी यावेळी केलंय. पोलीस अधीक्षक महेश्वर रेड्डी यांनी मंगळग्रह सेवा संस्था आणि व्हॉइस ऑफ मीडिया यांनी संयुक्त विद्यमानं आयोजित मतदान जनजागृती रथ या उपक्रमाचं कौतुक केलं. तसेच त्यांनी जिल्ह्यातील मतदारांनी आपला मतदानाचा हक्क बजावण्याचं आवाहन केलंय. यावेळी रथाच्या माध्यमातून मतदार राजा जागा हो, लोकशाहीचा धागा हो, तू लढला नाहीस तरी चालेल पण विकला जाऊ नकोस आदी घोषणांनी जिल्ह्यातील गाव परिसर दणाणून जात आहे.
आज मंगलदेव ग्रह मंदिरकडून आज मतदान जनजागृतीसाठी एक रथचं अनावरण या ठिकाणी करण्यात आलेलं आहे. हा रथ जळगाव जिल्ह्याचे विभिन्न अ, मतदारसंघामध्ये, विभिन्न गावाला, विभिन्न शहरामध्ये भेट देऊन त्या ठिकाणी मतदान अ, मतदार जनजागृती करण्याचा प्रयत्न करत आहे. लोकांना मतदान करण्यासाठी प्रवृत्त करत आहे, त्याला प्रोत्साहित करत आहे आणि त्याला विनंती करत आहे की आपण मतदान करावं. मी जळगाव जिल्ह्याच्या सर्व नागरिकांना विनंती करतो की आपण वीस नोव्हेंबर दोन हजार चोवीसच्या दिवशी सकाळी सात वाजेपासून संध्याकाळी सहा वाजेपर्यंत आपले मतदान केंद्रावर जाऊन आपण मतदान नक्की करावा. आणि या उपक्रम घेतल्याबद्दल मंगल अ, ग्रह मंदिर अमळनेर त्यांच्या मी अ, आणि त्यांच्या सर्व विश्वस्तांचा विशेष आभार व्यक्त अ, व्यक्त करतो. व्हॉइस ऑफ मीडियाचा विशेष आभार व्यक्त अ, करतो की त्यांनी एवढा सुंदर एक उपक्रम घेतलाय. आणि सर्व सामाजिक सा- संस्थांना पण विनंती करतो की आपण मतदान जनजागृतीसाठी अ, आपण हातबल द्यावा आणि हे जो एक संवैधानिक अधिकार आहे ते वाजवण्यासाठी लोकांना आप आपणला आपण सगळेजण मिळून त्याला प्रोत्साहित करायला पाहिजे. धन्यवाद.
आज या ठिकाणी मंगलग्रह मंदिर सेवा संस्था आणि व्हॉइस ऑफ मीडिया हे दोन्ही अ, संस्थाकडनं अ, मतदार जनजागृतीचा कार्यक्रम सुरू झालेला आहे आणि आता उद्घाटन झालं आणि सर्व जल जळगावच्या नागरिकांना हीच आवाहन करते. आम्ही पोलिसांतर्फे आणि प्रशासनतर्फे सर्व आम्ही तयारी केलेली आहे. तुम्ही सर्व लोकांनी वोट करण्यासाठी वीस तारीख, वीस नोव्हेंबर रोजी बाहेर यावी आणि आपलं आपलं बूथवर जाऊन आपलं वोट करावी. वोट करणं आपला हक्क आहे आणि आपला जबाबदारी देखील आहे.
आपण पाहताय न्यूज एटीन महाराष्ट्र, आवाज महाराष्ट्राचा. उत्तर महाराष्ट्रासह महाराष्ट्रातील बातम्या मिळवण्यासाठी आमच्या न्यूज एटीन महाराष्ट्र या न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबा.